महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते व पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे उमेदवार दिलीप धोत्रे यांनी प्रास्ताविकात पंढरपूर तालुक्यातील MIDC वरून भाजपच्या नेत्यांचे वाभाडे काढत खरपूस समाचार घेतला. त्यावेळी भाजपचे विद्यमान आमदार समाधान आवताडे यांचे अभिनंदनही केले. पंढरपूर तालुक्यात MIDC मंजूर करण्यात मनसेचा सिंहाचा वाटा आहे, असेही सांगितले. स्थानिक प्रस्थापित नेत्यांच्या कारखान्यात कमी पगारात काम करण्यासाठी कामगार मिळणार नाहीत, त्यामुळे पंढरपूर तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांची पिळवणूक केली जात होती. ती आता बंद करण्याचा प्रयत्न MIDC मंजूर करून मनसे आणि आमदार समाधान आवताडे यांनी प्रयत्न करत सोडवला आहे. मनसे नेते दिलीप धोत्रे काय म्हणाले पहा.
या ठिकाणी पंढरपूरला MIDC झाली पाहिजे. अनेक वर्षाचं आपलं स्वप्न होतं, ते स्वप्न आता सत्यात उतरत आहे. त्या ठिकाणी MIDC मंजुरीचे आदेश शासनाने दिलेले आहेत. लवकरात लवकर काम चालू झालं पाहिजे ही अपेक्षा आहे. वास्तविक पाहता ही MIDC मंजूर करण्यासाठी मंत्रालयातल्या ज्या ज्यावेळेस बैठका झाल्या त्या सगळ्या बैठकांना मी उपस्थित होतो. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत साहेब यांचा मी वारंवार पाठपुरावा केलाय. त्यांच्या खात्यातील अधिकाऱ्यांचा वारंवार पाठपुरावा केलाय. ज्या ज्या वेळेस उद्योग खात्याचे अधिकारी या ठिकाणी जागा निश्चितीसाठी आले होते, त्या त्यावेळेस त्या सर्व अधिकाऱ्यांबरोबर मी स्वतः त्या ठिकाणी गेलो होतो जागा निश्चितीसाठी. मग ते काशीगाव असेल, अनिवली असेल, मेंढापूर असेल, या वेगवेगळ्या ठिकाणी त्या ठिकाणी गेलो होतो. वारंवार मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी विनंती करून सांगितलं होतं की आमच्याकडे जागा उपलब्ध आहे, आमच्याकडे पाणी आहे, आमच्याकडे रेल्वे स्टेशन आहे, आमच्याकडे नॅशनल हायवे आहे, या सगळ्या गोष्टी आहेत, तर आपण ताबडतोब MIDC ला या ठिकाणी मंजुरी द्यावी. ज्या वेळेस या ठिकाणी अधिकारी पाणीला आले, जागा निश्चितीचं ठरलं, त्यावेळेस स्पेसिफिक भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी त्या ठिकाणी जाणून बुजून विरोध केला होता. हे सगळ्या या तालुक्यातील लोकांना माहीत आहे, हे विसरून चालणार नाही. परंतु या ठिकाणी MIDC साठी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले आणि त्या ठिकाणी MIDC मंजूर झाली. आता ते ताबडतोब त्या ठिकाणी कारखाने, कंपनी आल्या पाहिजे, चालू झालं पाहिजे. हे सगळं करत असताना माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून या देशातील जे मोठे उद्योगपती असतील, या राज्यातील जे मोठे उद्योगपती असेल, त्या सर्व उद्योगपतींना त्या ठिकाणी विनंती करून त्यांच्या कंपनी, त्यांच्या कारखाने या पंढरपूर तालुक्यात जे आता MIDC होणार आहे, या MIDC मध्ये त्यांनी ते कारखाने आणि कंपन्या उभा कराव्यात म्हणून माननीय राजसाहेबांच्या माध्यमातून देखील या वेगवेगळ्या उद्योगपतींना आम्ही त्या ठिकाणी विनंती करणार आहे. प्रामुख्याने या MIDC ज्या कारखान्याची, कंपन्याची निर्मिती होईल त्या ठिकाणी आमच्या पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यातीलच आमच्या तरुण भगिनी असतील, तरुण बंधू असतील, या सर्व लोकांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करण्यासाठी प्रामुख्याने आम्ही प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी परप्रांतीय असा एकही कामगार त्या ठिकाणी आपणाला दिसणार नाही.
बापू, आता आपण सांगितलं की भाजपच्या लोकांनी या विरोध केला. यामध्ये नेमकी कोणती फळी होती विरोध करणारी?
नाही, भारतीय जनता पार्टी आली, मला फळीबिळी देणं घेणं नाही. जे आजी माजी आमदार आहेत, तुम्हाला माहितीच आहे ना त्यांनी त्यांचे कोण कार्यकर्ते होते.
विरोध कशासाठी करण्यामागले कारण काय?
नाही, त्या ठिकाणी त्यांना कोणाला त्यांच्या एकमेकाच्या क्रेडिटसाठी भांडण असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील. आणि सगळ्यात महत्वाचं, या ठिकाणचे जे कारखानदार आहेत, या ठिकाणचे जे पूर्वीपासूनचे लोक आहेत, त्या लोकांना असं वाटत होतं की इथे M.I.D.C व्हायला पाहिजे, कारण इथे जर M.I.D.C झाली तर त्यांच्या कारखान्यात आणि त्यांच्या संस्थेत काम करायला लोकच मिळणार नाहीत. जर इथे M.I.D.C झाले, कारखाने कंपनी आले तरी सगळे आपले तरुण तरुणी त्या ठिकाणी त्या कंपन्यामध्ये त्या कारखान्यामध्ये कामाला जातील. मग यांच्या साखर कारखान्यात, यांच्या दूध संस्थेत, यांच्या वेगवेगळ्या संस्थांमध्ये कमी पगारीमध्ये लोक कसे उपलब्ध होणार? त्यामुळे ते प्रयत्नच करत नव्हते. परंतु आता आपण या सरकारमध्ये प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नाला आपल्याला यश आलंय. निश्चितपणे लवकरच ही M.I.D.C उभी राहील.
बापू, आता प्राथमिक स्तरावर या M.I.D.C साठी 51 हेक्टरचा 21 हेक्टर भूसंपादनाचे आदेश निघाले. किमान 200 ते 300 एकर क्षेत्र भूसंपादन केलेलं आहे असं म्हटले जाते. पुढील कालावधीत आपण या अतिरिक्त क्षेत्राच्या संपादनासाठी तातडीने पावले उचलले जावे, त्यासाठी पाठपुरावा काय?
निश्चितपणे आता सुद्धा आमचं त्यामध्ये आम्ही प्रयत्नशील आहोत, कारण त्या जे आता 21 हेक्टर भूसंपादन केलंय त्याच्या आजूबाजूची शेती आहे, त्या शेतकऱ्यांना विनंती करून त्यांना कन्व्हिन्स करून त्यांना जर चांगल्या प्रकारचा मोबदला त्या ठिकाणी देऊन त्या ठिकाणी निश्चितपणे शेतकऱ्यांची देखील मुलं या ठिकाणी नोकरी करणार आहेत. शेतकऱ्यांची सगळ्यांची मुलं या ठिकाणी शिक्षित आहेत आणि या ठिकाणी शिक्षण घेऊन त्या ठिकाणी पुणे मुंबईला नोकरीला जावं लागत होतं. देवाच्या कृपेने पांडुरंगाच्या आशीर्वादाने या ठिकाणी M.I.D.C मंजूर झालेली आहे. तर त्यामुळे निश्चितपणे या ठिकाणचे सगळी लोक, सगळे शेतकरी या ठिकाणी सहकार्य करतील आणि कुणाचंही या ठिकाणी एक रुपयाचं नुकसान होणार नाही. निश्चितपणे त्यांना चांगल्या प्रकारचा मोबदला मिळेल आणि जास्तीत जास्त त्या ठिकाणी भूसंपादन होईल.